जुन्या गोष्टींना उजाळा, सत्य कथा, भाग 169. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. साई दर्शन हॉटेलमधून बदली झाल्यानंतर इंटरनॅशनल हॉटेलमध्ये मी कामात जाऊ लागलो. 1981 साली बांधलेले ते हॉटेल फार मोठं हॉटेल होतं आणि त्या ठिकाणीच मनोज कुमार हे उद्घाटनासाठी आले होते. मनोज कुमारच्या हस्ते ते उद्घाटन झालं होतं. राज कपूरही त्या ठिकाणी आले होते. त्या पूर्वीच्या 1981 सालामधील ते नावाजलेले हिरो होते, पिक्चरमध्ये काम करत होते आणि तसेच शिर्डी के साईबाबा ह्या पिक्चरमध्येही त्यांनी काम केलं होतं. तेव्हापासून ते मनोज कुमारचे नाव सगळीकडे चर्चेत होतं आणि तेच इंटरनॅशनल हॉटेलमध्ये उद्घाटन करण्यासाठी आले होते. हॉटेल मोठं होतं, नगर मनमाड रोडलाच ते हॉटेल असल्यामुळे ते फार चर्चेत असायचं आणि सर्वात अगोदर बांधलेलं ते हॉटेल. त्या ठिकाणी भक्त यायची, कस्टमर यायची, रूम वगैरे भरपूर असायचे. आणि मी लहान होतो त्यावेळेस शिर्डीला त्या ठिकाणी यायचो. त्याच मंदिरामधून दर्शन घेतल्यानंतर इंटरनॅशनल हॉटेलमध्ये सुद्धा एक छोटंसं साईबाबाचं मंदिर बांधलेलं होतं. वडिलाबरोबर फिरण्यासाठी आलो की त्या ठिकाणी देशपांडे गुरु असायचे. इंटरनॅशनल हॉटेलमध्ये देशपांडे गुरु ही पूजा अर्चा करायचे. ते तेथील दर्शन घेऊन मग वडिलाबरोबर मी घरी जायचो. त्याच ठिकाणाहून बरेचसे कस्टमर हे अशोकभाऊ शिंदे यांच्या ओळखीचे असायचे. त्यावेळेस अशोकभाऊ शिंदे हे सन्मित्र युवक मंडळ हे त्यांनी स्थापन केलेलं होतं. सन्मित्र युवक मंडळाचे ते संस्थापक होते. त्या ठिकाणी इंटरनॅशनल हॉटेलमध्ये मुंबईमधून बरीचशी दोस्त मंडळी त्या ठिकाणी येत असत. आम्ही लहान असल्यानंतर त्या ठिकाणी येणे जाणं त्या सन्मित्र युवक मंडळामध्ये त्याचे ते काम ते सर्व मंडळातील माणसं कार्यकर्ते त्या ठिकाणी असायचे.
त्या ठिकाणी माझी बदली झाली होती आणि मी ज्या वेळेस कलेक्शन करत होतो ज्योती बँकेमध्ये, त्यावेळेसही 1994-95मध्येही मी त्या ठिकाणी जात होतो. देशपांडे गुरु यांचं माझ्याकडे खाते होतं. त्या निमित्ताने माझं साईबाबाचं दर्शन नित्यनियमाने होत होतं. त्या ठिकाणी साईबाबाचं छानसं मंदिर हॉटेलमध्येच बांधलेलं होतं. भक्त लोक रूम घेतलेले दर्शनाला जायचे. परत त्या साईबाबाच्या दर्शन करून आले की मग त्या ठिकाणीही ते दर्शन करत असत. मोठमोठ्या खोल्या, मोठमोठाले हॉल, सर्व काही सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध असायची. पार्किंग मोठी असायची, परंतु त्या पार्किंगमध्ये कोणीही यायचं आणि गाड्या लावायचं. त्या गाड्या हुसकवण्यात फार दमछाक होत असत. त्या गेट नसल्यामुळे कोणीही गाडी त्या ठिकाणी लावून जात असे. रोजची भांडणे त्या गाड्या काढण्यासाठी त्या गाडी मालकाला बोलून घ्यावं लागत होतं, त्यांना सांगावं लागत होतं. त्या ठिकाणी दोन कंपनीचे म्हणजेच हॉटेलचे दोन वॉचमन असायचे आणि दोन कंत्राटदाराचे वॉचमन असायचे. रात्रीला दोन आणि दिवसाला दोन असे सिक्युरिटी सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी नेमलेली होती.